Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो, या बाबतीतला कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही, समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे. आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, SRAचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही
माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना, खाली बसा तुम्हाला गोंधळात
तुम्ही केलं नाही. सभापती महोदया नाही,
तुम्ही शांत राहा जरा, पुढचं तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही असे अमरी
तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
खाली बसा, तुम्ही होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही.
मंत्री होतात, मंत्री होतात,
म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे, तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांत.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
नाही नाही, तुम्ही आपल्याला
कशासाठी मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही.
बरं मंत्री महोदय पुढे बोला,
तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा,
पुढे बोला, पुढे बोला.
ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं
अहो त्यांनी ते आता.
आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये.
आता काय झोमतंय का कानाला?
मराठी माणसाचा प्रश्न आहे.
ऐका ना. ऐका ऐका, ऐका ना.
सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही.
आता हा, एक मिनिट, सांगू का आम्ही काय करत होतो ते?
शांत राहा.
सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा?
अहो, शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
बाहेर ये, तुला दाखवतो. यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज.
तू काय?
10 मिनिटासाठी थांबवते. आपापल्या जागी बसा पहिले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.